आपण पाहिलं असेल, खूप माझ्या माय भगिनी किंवा इथले सहकारी एका विश्वासानं रस्त्यावरती उतरलेत, आम्हाला पाठिंबा दर्शवतायत आणि आगामी काळामध्ये लोणावळा शहरातील जनतेचा देखील विश्वास अर्थ करण्याकरता खूप काम करावं लागणार आहे आणि ती जबाबदारी घेऊन आम्ही सर्वजण या निवडणुकीमध्ये जनतेचा विश्वास संपादित करण्याकरता प्रचाराच्या निमित्तानं दारोदार जातोय. त्यांना देखील आव्हान करतोय की लोणावळ्याकरांनी एक वेळ या सुनील शेळकेला जसं आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, तसे आगामी काळामध्ये नगरपालिकेतले आपले नगरसेवक किंवा शिलेदार म्हणून काम करण्याची देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या असलेल्या उमेदवारांना संधी द्यावी.
तुम्ही संधी मागताय नागरिकांकडे, एक वेळ संधी मागताय, मात्र तुम्ही जेव्हा दारोदारी नागरिकांच्या गाठीभेटी घेतायत त्यांच्या काय भावना व्यक्त होत आहेत?
खूप चांगला प्रतिसाद आहे आणि म्हणजे रस्त्यावरती फुटपाथवरती भाजी विक्रेता असेल किंवा एज्युकेटेड वर्ग असेल, व्यापारी असतील, यांनी एक विश्वास संपादित नक्कीच आम्ही त्यांचा केलेला आम्हाला पाहायला मिळतोय. मागील पाच वर्षात या शहरात जी काही कामं केली त्या प्रत्येक कामाचा पै पैसा आणि कामांचा हिशोब आम्ही घरपोच जनतेपर्यंत पोहोचवला आहे आणि त्यातून लोणावळाकर नक्कीच आमच्या पाठीमागे उभे आहेत याचा देखील मला आनंद आहे.
खास करून आजपर्यंत ज्या काही प्रचार रॅली झाल्या त्याच्यापैकी सर्वात जास्त प्रतिसाद प्रभाग क्रमांक सहा आणि सात मध्ये मिळतो, याच्याबद्दल काय सांगाल?
नाही नक्कीच सगळीकडेच प्रतिसाद आम्हाला चांगला मिळाला, परंतु प्रभाग क्रमांक सात मध्ये थोडंसं काही लोकांच्या मनात भीती घालण्याचं काम काही मंडळी या ठिकाणी करतायत, परंतु शेवटी संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकजण आपला अधिकार बजवत असतो आणि त्या पद्धतीनं आज उत्स्फूर्तपणानं इथल्या दहशतीला मोडून काढण्याकरता प्रत्येक व्यक्ती रस्त्यावरती उतरलाय.
नागरिकांना काय आवाहन करा?
येत्या दोन तारखेला आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरता आवर्जून मतदान केंद्रावरती गेलं पाहिजे आणि मतदान करताना देखील सुनील शेळकेला जसं आपण आशीर्वाद दिले, काम करण्याची संधी दिली, ती संधी उद्याच्या काळामध्ये माझे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रजी सोनवणे असतील आणि इतर नगरसेवक पदाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांना काम करण्याची आणि पाच वर्षात या लोणावळाकरांचा विश्वास संपादित करून या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची संधी द्यावी.
धन्यवाद.